आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल जेवढी काही बेसिक माहिती आहे, बेसिक टू ॲडव्हान्स सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. जो की ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल जो काही डाऊट तुमच्या मनामध्ये आहे, जे काही प्रश्न याच्यावर बनतात ते सगळे प्रश्न आजच्या व्हिडिओमधून तुमचे कव्हर होऊन जातील. कोणताही पॉईंट ह्या सुटणार नाही अशी मी अपेक्षा करतो. सर्वप्रथम तुम्ही आपल्या गरुड_झेप या चॅनलवरती आलात, तुमचं स्वागत आहे. त्याचबरोबर तुम्ही नवीन आहात त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन प्राप्त होईल. बघा, ह्या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार आपण बघणार आहोत. ज्ञानपीठ पुरस्कार हा एक भारतीय क्षेत्रातील काय रे सर्वोच्च पुरस्कार आहे. ज्ञानपीठ पुरस्काराची घोषणा कधी झालेली आहे? बावीस मे एकोणीसशे एकसष्टमध्ये शाहू शांतीप्रसाद जैन यांनी केली. कोणी केलेली आहे? शाहू शांती जैन यांनी केलेली आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे. थोडी याची साईज थोडी कमी करतो मी, जेणेकरून काही लिहायच्या गोष्टी आहे तर ते आपल्या ह्या ठिकाणी मिस होणार नाही. ह्या ठिकाणी कधी स्टार्ट केलेले शांती प्रसाद जैन यांनी बावीस मे एकोणीसशे एकसष्ट रोजी ह्या पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर समोरचा पॉईंट घेऊया आपण. ह्या ठिकाणी बघा, पहिला पुरस्कार एकोणीसशे पासष्टमध्ये देण्यात आला. कधी? एकोणीसशे पासष्टमध्ये. ह्या पुरस्काराची रक्कम किती आहे? तर ह्या पुरस्काराची रक्कम आहे किती आहे? लाख, अकरा लाख रुपये एवढी या पुरस्काराची रक्कम आहे. लक्षात ठेवा, अकरा लाख. त्यानंतर बघा, भार हा पुरस्कार भारतीय राज्यघटनेतील आठव्या परिशिष्टात काय रे सामील आहे. बावीस भाषा व इंग्रजी अशा एकूण किती भाषेत दिला जातो? लक्षात ठेवायचं आहे, हा जो पुरस्कार आहे टोटल किती भाषेत देण्यात येतो? तर टोटल हा पुरस्कार देण्यात येतो बावीस भाषा प्लस इंग्रजी एक ॲड, म्हणजे ज्या आठव्या परिशिष्टामध्ये बावीस भाषेला मान्यता भेटलेली आणि त्याचबरोबर इंग्रजीसुद्धा या भाषेमध्ये देण्यात येतो. अशा टोटल तेवीस भाषेमध्ये हा पुरस्कार देण्यात येतो. त्याचबरोबर नेक्स्ट पॉईंट बघा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी प्रथम महिला कोण आहे? या ठिकाणी हे पहिला लक्षात ठेवा, पहिला पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? जी शंकर कुरूप, गोविंद शंकर कुरूप यांना भेटलेला आहे. तो कोणत्या भाषेसाठी भेटलेला आहे? त्यांना मल्याळम या भाषेसाठी भेटलेला आहे. आणि पहिली महिला कोण आहे? एकोणीसशे शहात्तरमध्ये आशापूर्णा देवी यांना बंगाली भाषेसाठी हा पुरस्कार भेटलेला आहे. खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. सगळे इम्पॉर्टंट पॉईंट आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करायला लागलो, जेणेकरून तुमचा एक पण पॉईंट या ठिकाणी सुटणार नाही आहे. या ठिकाणी बघा, आत्तापर्यंत एकूण किती व्यक्तींना मिळालेला आहे? तर आतापर्यंत एकूण सिक्स्टी फाईव्ह व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, पासष्ट व्यक्तींना. आत्तापर्यंत महिलांना आठ वेळा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सगळे पॉईंट तुम्ही कोणत्या पण एक्झामची तयारी करत असू द्या, एवढ्या डिटेल्समध्ये घेते मी की तुमचा प्रश्न इथून सुटणारच नाही, जाणारच नाही, याच्या बाहेर विचारणारच नाही आयोग. या ठिकाणी बघा, एकोणीसशे सदुसष्ट या ठिकाणी पुरस्कार दोन व्यक्तींना विभागून देण्यात आलेला आहे. बघा, कोणकोणत्या इयरमध्ये दोन व्यक्तींना पुरस्कार भेटलेला आहे. बघा, एकोणीसशे सदुसष्टमध्ये, त्याचबरोबर एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे नव्याण्णव, त्यानंतर दोन हजार सहा, त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार तेवीस या वर्षी पुरस्कार दोन व्यक्तींना काय केलेला आहे, विभागून देण्यात आलेला आहे. बघा आतापर्यंत सर्वाधिक पुरस्कार मिळालेल्या भाषा कोणकोणत्या आहे बघा ह्या ठिकाणी नोट डाऊन करून घ्या तुम्ही. हिंदीला अकरा, आतापर्यंत किती वेळा रे, बारा वेळा पुरस्कार देण्यात आलेला आहे हिंदीला. त्याचबरोबर कन्नडला आठ वेळा, त्याचबरोबर बंगालीला किती वेळेस देण्यात आलेला आहे, बंगाली भाषेला सहा वेळा आणि मल्याळमला किती वेळेस, बंगालीला दे मल्याळमला देण्यात आलेला आहे सहा वेळेस. त्यानंतर बघा नेक्स्ट जाऊ आपण, ही स्लाईड झाली आपली. आतापर्यंत खालील चार मराठी व्यक्तींना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात ठेवा आतापर्यंत किती मराठी व्यक्तींना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, चार. तर त्या कोणकोणत्या व्यक्ती आहेत त्या ठिकाणी आपण बघूया. आता ह्या ठिकाणी बघा इथं क्रमांक दिलेला आहे, वर्ष, त्यानंतर पुरस्कार मिळालेल्या व्यक्तीचे नाव आणि प्रमुख साहित्य संपदा. या ठिकाणी बघा विष्णू वामन शिरवाडकर महाराष्ट्रीयन आहे. या ठिकाणी मराठी व्यक्ती म्हणजेच काय रे, महाराष्ट्रीयन व्यक्तींना मिळालेला आहे वि स खांडेकर यांना. काय रे, विष्णू सखाराम खांडेकर यांना मिळालेला आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली. त्याचबरोबर यांचं जे आहे अकरा जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली यांचा जन्म झालेला आहे आणि दोन सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी यांचा मृत्यू झालेला आहे. हे पण या ठिकाणी लक्षात ठेवा. बघा त्यांचे कोणकोणत्या साहित्य संपदा आहे या ठिकाणी नोट डाऊन करून घ्या. हे बघा ययाती, त्याचबरोबर हृदयाची हाक, त्याचबरोबर कांचनमृग, त्याचबरोबर उल्का, त्याचबरोबर दोन मने, हिरवा, त्यानंतर हिरवा चाफा, त्यानंतर दोन ध्रुव, रिकामा दोहारा, त्यानंतर देव्हारा, नंतर पहिले प्रेम, क्रौंचवध, जळलेला मोहर, त्याचबरोबर पांढरे ढग, अमृतवेल, सुखाचा शोध, त्याचबरोबर अश्रू, सोनेरी स्वप्ने भंगलेली, त्यानंतर एका पाण्याची कहाणी आणि त्याचबरोबर मुखवटे. लक्षात ठेवायचं आहे. बघा ह्या ठिकाणी विष्णू वामन शिरवाडकर यांना एका याच्यासाठी जो पुरस्कार भेटलेला आहे त्या पुरस् त्याचं नाव आहे ययातीसाठी. कशासाठी? ययातीसाठी त्यांना काय भेटलेला आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर बघा विष्णू व सखाराम खांडेकर होते. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर I think यांना भेटलेला आहे बहुतेक ययातीसाठी. खांडेकर का मला सांगा एकदा कमेंट बॉक्समध्ये. या ठिकाणी बघा सेकंड नंबर भेटलेला आहे विष्णू वामन शिरवाडकर यांना, जे की त्यांचं जो टोपण नाव आहे कुसुमाग्रज. तर बघा सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारामध्ये जन्म झालेला आहे आणि दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव साली यांचं काय झालेलं आहे, निधन झालेलं आहे. त्यांच्या साहित्य संपदा बघून घ्या या ठिकाणी कोणकोणते आहे. विशाखा, विष्णू वामन शिरवाडकरची विश विशाखा आहे, त्याचबरोबर हिमरेषा, त्याचबरोबर जीवनलहरी, त्याचबरोबर जाईचा कुंज, त्याचबरोबर समिधा, त्यानंतर छंदोमयी, त्याबरोबर कणा ओळखत का सर मला, म्हणजे कणा ओळखलत का सर मला, त्याचबरोबर वादळवेल, रसयात्रा, त्याचबरोबर मुक्तायन, श्रावण, प्रवासी पक्षी, त्यानंतर मेघदूत आणि स्वगत. हे सगळ्या साहित्य संपदा कोणाच्या आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांच्या आहे. नेक्स्ट बघा ह्या ठिकाणी तीन नंबर भेटलेला आहे गोविंद विनायक करंदीकर. आपण विनायक करंदीकर यांना भेटलेला आहे. त्यांचा जन्म या ठिकाणी दिलेला आहे तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा आणि त्यांचं जे मृत्यू आहे, निधन आहे दोन हजार दहामध्ये. त्यांच्या ग्रंथसंपदा बघा कोणकोणते आहे. पुस्तक श्वेतगंगा, मृदगंध, ध्रुपद, विरूपिका, जातक, त्याचबरोबर कोणकोणते संहिता आहे, आदिमाया आहे, राणीचा बाग आहे, संशयाचे कान आहे, त्याचबरोबर परिग परी, अमृतानुभव, त्याचबरोबर स्पर्शाची पल पालवी, त्याचबरोबर आकाशाचा अर्थ. या सगळ्या साहित्य संपदा कोणाच्या आहे? गोविंद विनायक म्हणजे गोविंद विनायक करंदीकर यांचे आहे. तर त्यांना दोन ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तीनमध्ये मिळालेला आहे, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर चार नंबरचा बघा भालचंद्र नेमाडे यांना कधी भेटलेला आहे? दोन हजार चौदामध्ये भेटलेला आहे. तर त्यांचे कोणकोणते आहे? हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ, त्याचबरोबर कोसला ही कादंबरी यांची आहे भालचंद्र नेमाडे, बिढार, त्याचबरोबर हूल, त्याचबरोबर जरीला झूल, त्यानंतर मेलडी देखणी, हे सगळे साहित्य संपदा कोणाचे आहे? तर हे आहे भालचंद्र नेमाडे यांच्या. त्यानंतर समोरची स्लाईड बघा, ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, ज्ञानपीठ शेवटचे काही ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहे, तर हे लक्षात ठेवा. बघा एकोणसाठवा, आपण उलटं जाऊया. एकोणसाठवा जो ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे तो कोणाला भेटलेला आहे? तर एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आलेला आहे. तर हा कोणाला देण्यात आलेला आहे? विनोद कुमार शुक्ल यांना हिंदी भाषेसाठी. तर विनोद कुमार शुक्लबद्दल आपण थोडक्यात खाली माहिती बघू, त्याचबरोबर मी याच्यावरती एक नजर टाका. बघा दोन हजार तेवीसमध्ये दोन व्यक्तींना भेटलेला आहे. गुलजार यांना उर्दू भाषेसाठी भेटलेला आहे, त्याचबरोबर जगद्गुरू रामभद्राचार्य यांना संस्कृतसाठी भेटलेला आहे. त्याचनंतर सत्तावन्न नंबरचा ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे दोन हजार बावीसमध्ये दामोदर मावजो कोकणी भाषेसाठी. त्याचबरोबर छप्पनवा भेटलेला आहे दोन हजार एकवीसमध्ये नीलमणी फुकन आसामी भाषेसाठी. आणि त्याचबरोबर पंचावन्न भेटलेला आहे दोन हजार एकोणीसमध्ये अक्किथम अच्युतम नंबुदरी यांना मल्याळम भाषेसाठी. पहिल्यांदाच इंग्रजी भाषेला भेटलेला आहे, तर तो कोणाला भेटलेला आहे? दोन हजार अठरामध्ये चोपन्नवा तो भेटलेला आहे अमिताभ घोष यांना. लक्षात ठेवायचे. तर थोडक्यात आपण आता हे ज्या एकोणसाठ नंबरचा ज्ञानपीठ पुरस्कार नंद विनोद कुमार शुक्ल यांना भेटलेला आहे हिंदी भाषेसाठी दोन हजार चोवीसचा, जो की दोन हजार पंचवीसमध्ये देण्यात आलेला आहे. एकोणसाठ नंबरच्या नंबरचा आहे तो, लक्षात ठेवा. त्यांच्याबद्दल थोडे विनोद कुमार शुक्ल यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया आपण या ठिकाणी. बघा त्यांचे पूर्ण नाव आहे विनोद कुमार शुक्ल. बघा जन्म झालेला आहे एक जानेवारी एकोणीसशे सदोतीसला. बघा कार्य काय काय, हिंदी कवी आहे आणि डबल कथाकारसुद्धा आहे. त्यांचं जे जन्मगाव आहे ते आहे छत्तीसगड राज्यामधील राजनांदगाव, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा पुस्तके कोणकोणते, लगभग जय हिंद. बघा पहिला काव्यसंग्रह त्यांचा एकोणीसशे एकाहत्तरचा आहे लगभग जय हिंद. त्यानंतर नौकर की कमीज, बघा नौकर की कमीज पहिली कादंबरी त्यांची एकोणीसशे एकोणऐंशीची.
हे पण लक्षात ठेवा. नंतर if it blooms we will see, खेलेंगे तो दिखेंगे, दीवार में एक खिडकी रहती है, पेड़ पर कमरा, या ठिकाणी ह्या ठिकाणी यांचे जे आहे काव्यसंग्रह आहे, हे पण लक्षात ठेवा. एवढं काही इम्पॉर्टंट नाही, बस असंच त्यांची ओळी आहे, त्यांनी लाईन्स लिहिलेल्या आहे काही, हे पण लक्षात ठेवा. फक्त त्यांचा संबंध, त्यांचं जे इम्पॉर्टंट गोष्टी आहे ना, त्यांचं पूर्ण नाव, त्याचबरोबर त्यांचा जन्म, त्याचबरोबर हिंदी कवी कथाकार आहे ते, त्याचबरोबर त्या त्यांचं राज्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे, राजनांदगाव हे त्यांचं गाव, आणि त्याचबरोबर पुस्तके कोणकोणते, लगभग जय हिंद पहिला काव्यसंग्रह एकोणीसशे एकाहत्तर, पहिली कादंबरी त्यांची नौकर की मज कमीज, हे पण लक्षात ठेवा. त्याचबरोबर दीवार में एक खिडकी रहती है या कादंबरीसाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारही मिळाला आहे, हे पण इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांना काय भेटलेलं आहे रे, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर कोणत्या याच्यासाठी, दीवार में एक खिडकी रहती है यासाठी. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे विमोद विनोद कुमार शुक्ल हे काय रे, छत्तीसगड राज्यातील पहिले व्यक्ती ठरलेले आहे, फर्स्ट व्यक्ती आहे छत्तीसगडचे ज्यांना की ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. छत्तीसगड राज्यातील साहित्यासाठी दिला जाणारा, बघा छत्तीसगड राज्यातील जो साहित्यासाठी दिला जाणारा पुरस्कार आहे पंडित सुंदरलाल शर्मा पुरस्कार, हा सुद्धा त्यांना प्राप्त झालेला आहे केव्हा, दोन हजार एकमध्ये. अशा प्रकारे आपण ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल जी काही आहे ती सगळी इम्पॉर्टंट माहिती आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे, जेणेकरून तुमचे या ठिकाणी प्रश्न चुकणार नाही आहे. ही जी पहिल्या पेजवरची माहिती आहे ही खूप इम्पॉर्टंट माहिती आहे, ही माहिती खूप वेळा याच्यावर प्रश्न विचारलेले आहे. एकदा मी परत एकदा वाटलंच तर याला रिपीट करतो. बघा ह्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी रिपीट करायच्या आहे आपल्याला, फास्टमध्ये रिपीट करून घेतो मी, जेणेकरून एकदा मेमरायझिंग होऊन जाईल तुम्हाला. ओके, स-, थोडं चेक करतो याला, क्लीन होईल. बघा ह्या ठिकाणी बावीस मे एकोणीसशे एकसष्ट साली सुरुवात झालेली आहे. शांती प्रसाद जैन यांनी केलेली सुरुवात याची. एक पहिला पुरस्कार एकोणीसशे पासष्टमध्ये देण्यात आलेला आहे. रक्कम किती याची, अकरा लाख रुपये. तर टोटल संविधानातल्या आठव्या परिशिष्टामध्ये बावीस भाषेसाठी दिला जातो, प्लस एक एक्स्ट्रा भाषेसाठी दिला जातो तो म्हणजे इंग्रजी. म्हणजे टोटल किती भाषेसाठी ज्ञानपीठ पुरस्कार दिला जातो, तेवीस भाषेसाठी. जी शंकर कुरूप म्हणजे गोविंद शंकर कुरूप यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे मल्याळम भाषेसाठी. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी प्रथम महिला कोण आहे, आशापूर्णा देवी, जिला की बंगाली भाषेसाठी मिळालेला आहे एकोणीसशे शहात्तरमध्ये. त्यानंतर आतापर्यंत पासष्ट व्यक्तींना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. आतापर्यंत आठ वेळा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे महिलांना, आठ वेळा महिलांनी जिंकलेला आहे हा पुरस्कार. त्याचबरोबर दोन पुरस्कार म्हणजे एका वर्षात दोन वेळेस पुरस्कार वाटण्यात आलेले, कोणकोणत्या वर्षी, एकोणीसशे सदुसष्टला, एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार सहा, दोन हजार नऊ, दोन हजार तेवीस या वर्षी दोन दोन वेळेस पुरस्कार वितरण करण्यात आले, म्हणजे दोन व्यक्तीला देण्यात आलेले एका वर्षामध्ये. बघा सर्वाधिक भाषेसाठी कोणाला मिळालेला आहे, हिंदीला आतापर्यंत बारा वेळेस मिळालेला आहे पुरस्कार, कन्नडला आठ वेळेस, त्याचबरोबर बंगालीला सहा वेळेस आणि मल्याळमला सहा वेळेस असा एकूण पुरस्कार या एवढ्या भाषेला देण्यात आलेला आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.